जमाना कर न सका उसके कद का अंदाजा, वो आसमान था मगर सर झुका के चलता था. या दोन ओळी सोशल मीडियावर एका माणसाच्या फोटोसोबत शेअर केल्या जात आहेत. तो माणूस म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह. सव्वीस डिसेंबरच्या रात्री दिल्लीच्या एम्स रुग्णालयात ब्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालं. ब्रिटिश काळात पाकिस्तानात जन्मलेल्या मनमोहन सिंह यांचा भारताचा पंतप्रधान बनण्यापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता आणि सोपं नव्हतं पाकिस्तानातून शरणार्थी म्हणून भारतात येऊन जगातील सर्वात प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीत केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डमध्ये शिक्षण पूर्ण करणं. कसा होता त्यांचा पंतप्रधान बनण्यापर्यंतचा प्रवास, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर मनमोहन सिंग त्यांच्या कुटुंबासोबत पाकिस्तानमधून भारतात आले. भारतात आल्यानंतर सिंग यांच्या घरची परिस्थिती हालाकीची होती. सुरुवातीला हल्द्वानी येथे निर्वासित छावणीत राहिल्यानंतर ते अमृतसर, पटियाला, होशियारपूर आणि चंदीगडमध्ये राहिले. पंजाब युनिव्हर्सिटीमधून शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्याचं चीज म्हणजे त्यांना स्कॉलरशिप मिळाली आणि त्याच्या जोरावर त्यांनी केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड यांच्यासारख्या मोठ्या युनिव्हर्सिटीजमध्ये जाऊन अर्थशास्त्रात उच्च शिक्षण प्राप्त केलं. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी काही काळ पंजाब युनिव्हर्सिटीमध्ये काम केलं. नंतर एकोणीसशे सहासष्ट ते एकोणसत्तर दरम्यान त्यांनी युनायटेड नेशनसाठी काम केलं. मग त्यांना भारतातून नोकरीची ऑफर मिळाली. ते भारतात येऊन दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्रोफेसर झाले. राजकारणात त्यांची एंट्री झाली जेव्हा ललित नारायण मिश्रांनी मनमोहन सिंग यांच्या अर्थशास्त्र विषयाच्या ज्ञानाचा आवाका पाहून त्यांना फॉरेन ट्रेड डिपार्टमेंटमध्ये सल्लागार म्हणून नोकरी दिली. तेव्हा या खात्याची जबाबदारी ललित नारायण मिश्रांवर होती. त्यांनी मनमोहन सिंग यांना नोकरी देण्याचं आणखी एक कारण म्हणजे केम्ब्रिजमध्ये असताना मनमोहन सिंग यांनी भारताच्या आयात आणि निर्यात या विषयावर संशोधन केलं होतं. ते नोकरीत रुजू झाले तेव्हा भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. काम सुरू झालं, पण मनमोहन सिंग यांचे ललित नारायण सिंह यांच्यासोबत अनेक गोष्टीत मतभेद व्हायचे, पण नाराजी नव्हती. पण एकदा दोघांमध्ये कॅबिनेटमध्ये पाठवलेल्या नोटवरून वादविवाद झाला. तेव्हा मनमोहन सिंग यांनी पुन्हा दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्रोफेसरच्या नोकरीवर परतण्याचा निर्णय घेतला आणि ते गेले सुद्धा. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकाहत्तरच्या दरम्यान ते दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये इंटरनॅशनल ट्रेडचे प्रोफेसर होते. या निर्णयामुळे त्यांना प्रमोशन मिळालं. झालं काय की मनमोहन सिंग आणि ललित मिश्रा यांच्यात झालेल्या वादाबद्दल तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सचिव पी एन हक्सर यांना कळलं. त्यांनी लगेचच मनमोहन सिंग यांच्याशी संपर्क केला आणि तुम्ही कुठेही जाणार नाही असं खडसावून सांगितलं. त्यांनी मनमोहन सिंग यांना वित्त मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार बनण्याची ऑफर दिली. मग एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी हे काम केलं. मग पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर सुद्धा ते झाले. त्यानंतर साऊथ कमिशन या आंतरराष्ट्रीय आयोगाच्या महासचिवपदी त्यांनी काम केलं. तेव्हा भारतात वेगवेगळ्या घडामोडी घडतच होत्या. एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंग यांचं सरकार आलं तेव्हा मनमोहन सिंग यांना त्यांच्या टॉप इकॉनॉमिक पॉलिसी टीम मध्ये सदस्य व्हायचं होतं. तेव्हा त्यांना या टीम मध्ये आर्थिक सल्लागार म्हणून निवडलं सुद्धा होतं.
पण त्याआधीच व्ही पी सिंग यांचं सरकार कोसळलं. नंतर काँग्रेसच्या पाठिंब्याने चंद्रशेखर यांचं सरकार स्थापन झालं. चंद्रशेखर यांनी डॉक्टर सिंग यांना पंतप्रधान कार्यालयात आर्थिक सल्लागार पद दिलं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली चंद्रशेखर यांचं सुद्धा सरकार पडलं. या काळात भारताची अर्थव्यवस्थेची स्थिती खूप खराब होती आणि अशातच p v narasimharao भारताचे पंतप्रधान झाले. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कोणीतरी तगडा अर्थमंत्री हवा होता. सुरुवातीला सर्वांचं एकमत भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर I जी पटेल यांच्या नावावर झालं, पण त्यांनी यासाठी नकार दिला. त्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. नरसिंहराव यांच्या शपथविधीच्या तीन तास आधी मनमोहन सिंग यांना नरसिंहराव यांनी युजीसी कार्यालयात फोन केला आणि अर्थमंत्री बनण्याची जबाबदारी घेण्यास सांगितलं. सोबत हेही सांगितलं की आपण यशस्वी झालो तर श्रेय आपल्या दोघांना मिळेल, पण अपयशी ठरलो तर तुम्हाला जावं लागेल. तेव्हा हे पद स्वीकारणं म्हणजे एक चॅलेंजच होतं, कारण भारत तेव्हा आर्थिकदृष्ट्या डबघाईला आला होता. असं असतानाही त्यांनी जबाबदारी स्वीकारली आणि पेलली सुद्धा. त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली, व्यापारावर असलेलं सरकारी नियंत्रण कमी केलं, भारतात विदेशी गुंतवणुकीला चालना दिली आणि उद्योग क्षेत्रात सुधारणा केल्या. यामुळे भारताची अर्थव्यवस्था सुधारली आणि देश जगात अधिक स्पर्धात्मक बनला. त्यांच्या धोरणांमुळे भारताचा जीडीपी वाढला आणि देशाला आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला. या अर्थमंत्री पदाप्रमाणेच त्यांचा भारताचा पंतप्रधान होण्याचा निर्णय सुद्धा त्यांच्यासाठी आश्चर्याचा धक्काच होता. दोन हजार चार साली झालेल्या निवडणुकांचा निकाल atal bihari vajpayee यांच्या बाजूने लागेल आणि त्यांचंच सरकार पुन्हा येईल असं वातावरण होतं, पण निकाल वेगळाच लागला. दोन हजार चार साली काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युपीए सरकारच्या हाती सत्ता आली. त्यावेळी काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी होत्या आणि त्याच पंतप्रधान होतील असं मानलं जात होतं, पण त्यांच्या नावाला विरोधकांकडून जोरदार विरोध होत होता. पंतप्रधान कोण होईल या अनिश्चिततेमुळे शेअर बाजार घसरत चाललं होतं. विरोधी पक्षाने असा मुद्दा उचलला होता की एक परदेशी महिला भारताची पंतप्रधान होईल. या गोष्टीबाबतच राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यात वाद सुरू होते. राहुल गांधींना ही भीती होती की आपली आई जर पंतप्रधान झाली तर आजी आणि वडिलांप्रमाणे त्यांची सुद्धा हत्या केली जाऊ शकते. त्यानंतर काँग्रेसच्या संसद सदस्यांच्या बैठकीत सोनिया गांधी यांनी मी पंतप्रधान बनणार नाही हा निर्णय जाहीर केला. या निर्णयानंतर बराच गोंधळ झाला. त्यांनीच पंतप्रधान व्हावं अशी मागणी केली जाऊ लागली. बऱ्याच चर्चेनंतर मनमोहन सिंग यांचं पंतप्रधान म्हणून नाव जाहीर करण्यात आलं. भारत हिंदू बहुल राष्ट्र असतानाही पहिल्यांदाच भारताने सर्वोच्च पदावर एक मुस्लिम राष्ट्रपती आणि एक शीख पंतप्रधान पाहिला. भारताच्या विविधतेमधील एकतेचं यापेक्षा सर्वात मोठं प्रतीक कोणतं असेल? मनमोहन सिंग यांचा पंतप्रधान म्हणून पहिला कार्यकाळ सुरळीत राहिला, पण दोन हजार नऊ साली जेव्हा पुन्हा त्यांचा पंतप्रधान म्हणून कार्यकाळ सुरू झाला तेव्हा त्यांच्या सरकारमधील अनेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले. दोन हजार चौदा साली जेव्हा ते पंतप्रधान पद सोडत होते तेव्हा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये ते म्हणाले होते की मी हे मानत नाही की मी एक कमजोर पंतप्रधान होतो, मी हे मानतो की समकालीन मीडिया किंवा विरोधी पक्षाच्या तुलनेत इतिहास माझ्या बाबतीत जास्त दयाळू असेल. राजकीय अडचणींमध्ये मी माझं सर्वोत्तम दिलंय, परिस्थितीनुसार मी जे करू शकतो ते केलंय.
आता इतिहासच ठरवेल की मी काय केलं आणि काय नाही. त्यांच्यावर सायलेंट prime minister म्हणून अनेकदा विरोधकांकडून टीका केली गेली, पण हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी असं म्हणत त्यांनी आपल्या कामानेच त्यांना उत्तर दिलं. कोणत्याही नेत्याच्या चरित्रावर अनेक डाग सुद्धा असतात आणि अनेक मनाचे तुरे सुद्धा रोवलेले असतात. हे आपल्यावर आहे की आपण त्या नेत्याला कोणत्या गोष्टीसाठी लक्षात ठेवतो. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.